नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 44 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचंय ते आपण समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचंय. नेक्स्ट, मी डायरेक्ट सेल्फपाथ लर्निंगवर येतोय. पहिला प्रश्न आहे, पॉवर पॉईंट ओपन करण्यासाठी कोणत्या स्टेप्स असतात? तर स्टार्ट बटनावर क्लिक करून पॉवर पॉईंटवरती आपल्याला टॅप करावं लागतं. तुमचे प्रेझेंटेशन रिकामी जागाचं एक्सटेन्शन लावून सेव्ह केलं जातं, तर PPTX नावाचं एक्सटेन्शन लावून सेव्ह केलं जातं. जसं डॉक्युमेंट्स DOCX, Excel AXCL आणि तसं पॉवर पॉईंट PPTX, म्हणजे इथं 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे, नेक्स्ट करायचा आहे. रिकामी जागा टेक्स्ट अधिक ठळक बनवते. ठळक बनवण्यासाठी आपल्याला बोल्ड पर्याय वापरावा लागतो, म्हणजे आपल्याला बोल्डवरती क्लिक करायचं आहे. नंबर 4, तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये पिक्चर ॲड करण्याकरता योग्य स्टेप्स तुम्हाला फॉलो करायचा आणि योग्य ग्रुप सुद्धा तुम्हाला फॉलो करायचा आहे. तर म्हणजे आपल्याला इन्सर्ट आणि इमेजेस या टॅबवरती आपल्याला जायचं आहे. रिकामी जागा टॅब खाली तुम्हाला स्लाइडची थीम्स तुम्ही चेंज करू शकता. स्लाइडची थीम जर आपल्याला चेंज करायची असेल तर आपल्याला डिझाईनला जायचं आहे आणि स्लाइडची थीम्स त्या ठिकाणी बदलायची आहे. सेल्फपाथ लर्निंगचा भाग कंप्लीट करून आपण नॉलेज चेकला जातोय. ओके, स्टार्ट बटनाला क्लिक करतोय. पहिला प्रश्न आपण या ठिकाणी घेतोय, पॉवर पॉईंट स्लाइडवरील इमेज बदलण्यासाठी तुम्ही कोणत्या स्टेप्स घ्याल? तर आपल्याला या ठिकाणी सी नावाचा पर्याय निवडायचा आहे. सॉरी, ह्या ठिकाणी आपल्याला राईट क्लिक करणं आहे आणि पिक्चर बदलणं आहे, म्हणजे आपल्याला 1 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचा आहे. तुमच्या प्रेझेंटेशनला कुठल्या टॅबमधून थीम सिलेक्ट करून तुम्ही अप्लाय करणार, तर आपल्याला या ठिकाणी जो पर्याय निवडायचा आहे तर तो डिझाईन टॅबचा निवडायचा आहे, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तुम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये व्ह्यू ग्रे स्केल चेंज केलाय, पुन्हा कलर व्ह्यू मध्ये बदलण्यासाठी तुम्ही कोणता पर्याय त्या ठिकाणी निवडणार, तर बॅक टू कलर व्ह्यू आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. जेव्हा तुम्ही एखादी फाईल तुमच्या डिव्हाइसवर किंवा कॉम्प्युटर सेव्ह करता तेव्हा नंतर पुन्हा ती कशामधून ॲक्सेस करू शकता, तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर जिथे तुम्ही सेव्ह केली आहे तिथे त्याच लोकेशनमधून, म्हणजे आपल्याला ए नावाचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. तुमचे प्रेझेंटेशन पुढीलपैकी कोणत्या फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट तुम्ही करू शकता, तर PDF फॉर्मॅटमध्ये करता येतं, PPTX मध्ये फॉर्मॅटमध्ये करता येतं आणि JPG फॉर्मॅटमध्ये सुद्धा आपण त्याला एक्सपोर्ट करू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेकचे काही प्रश्न समजून घेतले. आता आपण जातोय या ठिकाणी गाइडेड do it your सेल्फला. पाहिलं तुम्ही तर खाली आयटम 5 जूनचा जो आत्ता जो रेशो आपल्याला दिसतोय स्कोरिंगचा 100चा दिसतोय, म्हणजे सगळे प्रश्न आपण बरोबर सांगितलेले आहे. स्टार्ट बटनाला क्लिक करून आपण आता प्रश्न सोडवतोय. 75 of human body is a water हे टेक्स्ट असलेला टेक्स्ट बॉक्स सिलेक्ट करायचा आणि त्याचा कलर आपल्याला रेड करायचा आहे. इथं 75 दिसते तुम्हाला ऑफ ह्युमन बॉडी, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि कलरला जाऊन तिथं रेड कलर तुम्हाला घ्यायचा आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अगदी सोपा आणि सरळ प्रश्न होता. एक ब्लँक कोरी स्लाइड्स तुम्हाला तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये घेऊन दाखवायची आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. आपण न्यू स्लाइडला जायचंय, ब्लँकला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 3, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये माय पोर्टफोलिओ टेक्स्ट सिलेक्ट करा, ते सेंटरला अलाइन करा, त्यामध्ये बेल एमटी नावाचा फॉन्ट घ्या आणि त्याला बोल्ड करा. खूप सोप्या सोप्या काही स्टेप सांगितल्या, पण आता महत्त्वाचा हा विषय की माय पोर्टफोलिओ नावाचा जो शब्द आहे तो अगोदरच त्यांनी अलाइन काय करून दिलाय तर सेंटर करून दिलाय. म्हणजे काय, तर आपण अलाइन सेंटरला इथं ऑलरेडी टॅप झालेलं आहे, म्हणजे तिथं परत एकदा रिपीट टॅप करायचं आहे. नेक्स्ट, बेल एमटी नावाचा फॉन्ट घ्यायचा आहे, BELL type करायचं आहे, बेल एमटी खाली तुम्हाला दिसेल. ऑलरेडी ते बोल्ड केलेले तरी पण बोल्डवरचं क्लिक काढायचं आहे तुम्हाला, परत रिपीट क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 4, स्लाइड क्रमांक 3 मधून I have पासून तर इयर पर्यंत काही टेक्स्ट सिलेक्ट करायचे, त्याची फॉन्ट साईज 20 आणि फॉन्ट एरियल नॅरो आपल्याला असा घ्यायचा आहे. त्यासाठी 3 नंबरची स्लाइड सिलेक्ट करायची आहे. हा पूर्ण पॅरेग्राफ असा सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, पहिले एरियल नॅरो नावाचा एक फॉन्ट, म्हणजे एरियल नॅरो ज्या ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे एक सिंगल क्लिक, आणि त्यानंतर आपल्याला साईज घ्यायची 20 एवढी, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 5, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये बेनिफिट्स ऑफ ड्रिंकिंग वॉटर हे टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला राईट अलाइन आपल्याला करायचं आहे. डबल रिपीट हा प्रश्न पुन्हा एकदा सेशनमध्ये आलाय, राईट अलाइनला क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं गायडेड do it your सेल्फचे 5 प्रश्न प्रॅक्टिकलचे आपण समजून घेतले. सिम्युलेशनला आपण आता जातोय, स्टार्ट बटनाला टॅप करतोय. पहिला प्रश्न, गुडविल नावाच्या ऑर्गनायझेशन शब्दाला आपल्याला बोल्ड करायचं आहे. नंबर 2, तुम्ही इन्सर्ट टॅबवरील इमेजेस ग्रुप वापरू शकता. इन्सर्टला जायचंय, पिक्चरला क्लिक करायचंय, NGO नावाची पिक्चरचा जो प्रकार आहे तो निवडायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला इन्सर्ट टॅबला क्लिक. सिम्युलेशनचे काही प्रश्न आपण समजून घेतले. आता आपण जातोय लास्ट ऑप्शनला, सेशन कंप्लीशनला. स्टार्ट. डेटाबेस हा संबंधित माहितीचा एक सुसंघटित संग्रह आहे. बरोबर उत्तर आपल्याला याचं द्यायचंय. हार्ड डिस्क रिकामी जागा वगळता खालील सर्व वापरून फाईल संग्रहित आणि व्यवस्थित करतात. पाथ. हार्ड डिस्कची साठवण क्षमता सुधारण्याचा एक मार्ग म्हणजे काय, तर फाईल कंप्रेशन वापरणे. USB ड्रायव्हरला मॅनेजमेंट ड्राईव्ह म्हणून देखील ओळखलं जातं. या ठिकाणी आपल्याला चूक आन्सर असं द्यायचंय. तर अशा पद्धतीने आपण सेशन कंप्लीशन समजून घेतलंय. 44 नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 45 नंबरच्या सेशनला. ओके.